का लक्ष द्या.
पहिल्याने साबण लावून घ्यायचे हाताला पूर्ण.
खाली ठेवा ना मग. हं.
पेंटर थोडं बाजूला.
बघा, समोरच्या बाजूला लावली, आता बघा पाठीमागच्या बाजूला.
या या वरून या.
हा, हे पूर्ण बोटामध्ये, बोटाच्या ह्याच्यात हम्म, कोपरे आहे.
पूर्ण सहा वेळा असं करायचं. वरून बोट पूर्ण घासायचे.
हा, पहिल्याने एका हातात झाले
हा, तसं.
हा
की दुसऱ्या हातात.
कांचन, चिनुमिनू चिनुमिनू म्हणायचं करताना ते
हा
हा, आता ते
नंतर
मुलांना पाठवून दे.
झालं.
या बाजू
हा, हा.
असं आतमध्ये पूर्ण.
हा आतमध्ये पूर्ण हे बोटाच्या सामटीत पूर्ण.
आता अंग
हा, नंतर हे नख आपले पूर्ण स्वच्छ करून घ्यायचे.
नख नख नख
दोन्ही हाताला.
हा, दोन्ही हाताचे.
दोन्ही दोन्ही.
नंतर अंगठे आहेत.
हा, नंतर अंगठे
नंतर हा
असे अंगठे.
सामटीत असलेलं पूर्ण मग हे काढायचं.
आता वरून.
हा नाही,
आता हा
मनगट.
हा घे, घे. पूर्ण असे सहा वेळा
मनगट, मनगट दोन्ही,
मनगट
मनगट.
दोन्ही मनगट.
मनगट दोन्ही हाताचे आणि
हा, दोन्ही हाताचे. नंतर हे
आणि नंतर
नंतर
मूठ पूर्ण.
मग असं मग पुरं असं फिरवायचं.
हा, फिरव.
दोन्ही हाताचे.
हा, दोन्ही हाताचे
इकडं असं झालं की पुन्हा बदलून बदलून. हं. झालं.
आणि नंतर पाणी पाण्यानं स्वच्छ धुवायचे चांगले
पूर्ण मग हातावर पाणी घ्यायचं असं. हा
असं असं जर मोजलं आपण स्टेप दहा खेप
वरपासून.
हा
होत होती. किती होतात? दहा, दहा टप्पे, दहा पायऱ्या.
हा, मग हात कशालाच पुसायचे नाही, हवेत सुकू द्यायचे,
हं. आपण काय करतो पुन्हा असं करतो बा, असं कपड्याला लावतो किंवा टावेलला किंवा टावेलनं पुसतो आपण.
कपड्याला हात लावायचे नाही.
कपड्यावर असलेली घाण पुन्हा हातावर घेतो आपण.
हा, पूर्ण सुकू द्यायचे.
म्हणजे दोन फायदा नाही, दोन फायदा आहे का नाही? हात कधी.